नमस्कार, प्रणाम, राम राम मंडळी. आता मी आलेलो आहे नदीवर, सकाळची वेळ आहे आणि अतिशय सुंदर वातावरण आहे बघा सकाळचं. आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा मी प्रयत्न करतो आहे ह्या वातावरण. सूर्यनारायण उगवलेले आहेत आणि हे किरण आहेत ना, ही महत्त्वाची आहेत, ही औषधी आहेत. त्वचा रोग नष्ट करतात, शरीर जरा तापमानात वाढ करतात आणि थंडीच्या दिवसात ना हे गरजेचं आहे, हे घेऊकच हवीत. आणि म्हणूनच देवाने ही काळजीपोटी सगळा निर्माण केलेला आहे, पण आपण त्याचं सुख घेत नाही, हे दुर्दैव आहे आपला. हे बघा सूर्यनारायण उगवलेले आहेत आणि अशी रचना केली आहे निसर्गाची. ती रचना आहे ना आपण सगळ्यांनी आत्मसात केली पाहिजे, त्याचा अभ्यास करून घ्या, त्याचा उपयोग करून घेतलो पाहिजे. तर हा बघा केवढा सुख आहे बघा. कारण आपण म्हणतो घरात थंडी लागता थंडी लागता, पण ॲक्च्युली थंडीवर औषधसुद्धा देवाने निर्माण केलेलं आहे, पण त्या घेऊ नको आपण. तर माझ्या नशिबात आहे ता मी येते आणि असा स्वीकारतो आहे सगळा ज्या काय देवाने दिलेला आहे ता. तर चला, बाय बाय.